क्षेत्र मग ते कोणतंही असो, प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि संस्थेच्या हितासाठी केलेल्या कामाची नोंद ही समाजाकडून निश्चितच घेतली जाते, असं प्रतिपादन राजस्थान आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांनी केलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे माजी अधिष्ठाता, प्राणीशास्त्र विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर भालचंद्र बाबूराव वायकर हे नुकतेच सेवानिवृत्त झाले आहे. यानिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी विभागीय आयुक्त डॉक्टर उमाकांत दांगट, माजी महापौर नंदकुमार घोडेले, देवगिरी बँकेचे अध्यक्ष किशोर शितोळे, कॅगचे संचालक निलेश पाटील हे मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर भालचंद्र वायकर आणि अहिल्या वायकर यांचा सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. यावेळी किशोर शितोळे, नंदकुमार घोडेले, डॉक्टर उमाकांत दांगट यांनी वायकर यांच्या कार्याबद्दल गौरवोद्गार काढले. सन्मानपत्राचे लेखन डॉक्टर SG Shinde तर डॉक्टर कैलास अंभुरे यांनी वाचन केले. डॉक्टर सरदारसिंह बैनाडे यांनी सूत्रसंचालन केले तर शर्वरी वायकर यांनी आभार मानले.